वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे पर्जन्यमापक यंत्र हे येथील शेतकऱ्यांच्या जीवावर उठल्याचा प्रकार पाहायला मिळतोय. पर्जन्यमापक हे एक साधन आहे जे ठराविक कालावधीत ठराविक भागात पर्जन्याचं प्रमाण मोजण्यासाठी वापरलं जातं. बहुतेक पर्जन्यमापक मोजण्याचं एकक म्हणून मिलीमीटर वापरतात आणि काही वेळा मोजमापाचे परिमाण एकक म्हणून इंच किंवा सेंटीमीटरमध्ये असतात. पाऊस पडत असताना त्या वर्तुळाकार तोंडातून पाणी आत जातं. या साठलेल्या पावसाच्या पाण्याचे दैनंदिन किंवा साप्ताहिक मोजमाप केलं जातं. या खालच्या छिद्रातून पाणी सोडून दिलं जातं. मेडशीमधील पर्जन्यमापक यंत्र हे सौर ऊर्जेवर चालणारं आहे. सौर प्लेटच्या साह्याने संबंधित यंत्रात विद्युत पुरवठा कार्यान्वित होऊन ते काम करतं. मात्र गेल्या चार पाच दिवसांपासून अपुऱ्या सौर प्रकाशामुळे ते जसं पाहिजे तसं विद्युत प्रभारित झालं नाही. पाऊस रात्री दोन वाजल्यानंतर पडल्यामुळे त्याची कार्यपद्धती कमकुवत झाली. जो मुसळधार पाऊस झाला तेवीस सप्टेंबरच्या रात्री त्याच्या परिणाम त्याच्या परिपूर्ण माप संबंधित यंत्रात मापून देखील जिल्हाधिकारी कार्यालय येथे सक्षमपणे पाठवण्यात अयशस्वी झाले. त्याचे दुष्परिणाम मेडशी मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भोगावे लागत आहेत. मर्यादेपेक्षा जास्त नुकसान होऊन देखील बिघाड झालेल्या यंत्रामुळे यावेळी गावातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत.
मी अजिंक्य विनायकराव मेडशीकर, मी मेडशीमधील शेतकरी असून माझ्या गावातील जे आमचे वयोवृद्ध आहेत, काका, आजोबा आणि मित्रमंडळीपैकी काही, की त्यांच्या माहितीनुसार तेवीस सप्टेंबरच्या रात्री जो पाऊस पडला आणि त्याच्यानंतर जो महा महाकायचा पूर आला तो त्याच्या आयुष्यातील त्यांनी पाहिलेला सर्वात मोठा महापूर होता. आणि मी दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठून शेतामध्ये गेलो, बाकीच्या शेतात जेव्हा बघितल्या तर सर्व शेत्या खडून गेलेल्या होत्या. सोयाबीन अक्षरशः वाहून गेलेलं होतं. सोयाबीन सोडा, आता सोयाबीननंतर त्यात गहू किंवा हरभरा पण घेता येणार नाही अशा त्या शेतीची अवस्था झालेली होती. एवढं नुकसान होऊनसुद्धा आमच्या गावाचा, मेडशी मंडळाचा, शासनाच्या जो हे नियम निकष असतील, जे पासष्ट मिलीमीटरचे काही असतील की त्याच्यात पंचनाम्यासाठी गावाचा नाव नाही दिसलं, त्यामुळं मला एक अचंबनात वाटली. मात्र त्यासाठी नंतर माहिती घेतली असता असं कळलं की गावातील जे पर्जन्यमापक यंत्र आहे ते कमकुवत असल्यामुळं किंवा त्याच्यात काहीतरी फॉल्ट झाल्यामुळं तो जो योग्य डाटा व्यवस्थितपणे पाठवू नाही शकल्यामुळे गावात जो पाऊस पडूनसुद्धा पाण्याची क्षमता वरच्या लेवलवर कमी दाखवल्या गेली. त्यामुळं आमचं गाव या नुकसान होऊनसुद्धा गावातील शेतकरी हे वंचित राहत आहेत. तरी शासनाच्या वतीने याची दखल घेऊन आमच्या गावाचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी Sohail Pathan, news today twenty four, Medshi, Washim.